उंबरनाथ पूर्वेच्या आय टी आय कॉलनी परिसरातील रहिवासी मागील अनेक वर्षांपासून गॅस लाईनपासून वंचित होते मात्र माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांना दिला मोठा दिलासा मिळाला आहे आय टी आय कॉलनी परिसरात मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक वास्तव्यास आहे या ठिकाणी चांगले रस्ते पथदिवे उपलब्ध ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या तसेच इतर ठिकाणी उपलब्ध असलेली गॅस लाईन देखील या भागात रहिवाशांपर्यंत पोहोचली नव्हती अखेर रहिवाशांनी माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्याकडे आपल्या समस्या मांडल्या तात्काळ लकडे यांनी समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा सुरू केला अखेर या भागातील रहिवाशांना गॅस लाईनची सुविधा उपलब्ध झाली असून सुसज्ज अंतर्गत डांबरी रस्ते देखील उपलब्ध झाले आहेत त्यामुळे स्थानिक रहिवाशांनी याबाबत समाधान व्यक्त केलं असून माजी नगरसेवक संदीप लकडे यांचे विशेष आभार मानले आहे चालता येत नव्हतं लोक पडत होते खड्डे भरून रस्ता करून दिला आहे त्यांचा अगदी खरोखरीच धन्यवाद येत आणि आमच्याकडे लहान मुलं आहेत म्हातारी माणसं आहेत ते जास्त पडत होते तिथे पण ते, ते पाईपलाईन तर आहेत पण रस्त्याचं मुख्य काम केलेलं खूप धन्यवाद देतो त्यांना असंच आम्हाला वेळोवेळी वे सहाय्य करावं त्यांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो की त्या मध्ये रस्ता खूप खराब झाला होता तो रस्ता संदीप ठाकरे साहेबांच्या मुळे खूप चांगला झाला कारण आमच्याकडे सिनियर सिटीजन सगळ्यात जास्त आहे आणि सिनियर सिटीजनचा अगदी दोनदा असा प्रसंग झाला की या काकू आहे पडल्या रस्ता झाल्यामुळे ते खूप चांगलं झालं आमच्यासाठी आणि गॅस पाईपलाईनचा मोठा प्रॉब्लेम होता की बिल्डिंग मध्ये लगेच गॅस लाईन येते पण खालच्या बंगलो सिस्टम मध्ये येण्याचा प्रॉब्लेम होता तो सगळा प्रॉब्लेम यांच्यामुळे सॉल्व्ह झाला चांगली सुविधा मिळाली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि प्रत्येक वेळी कधी आम्ही त्यांना कधी कॉल केला तर ते हजर राहतात त्याच्याबद्दल पण आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत त्यांचे उत्तरोत्तर प्रगती व्हावी चांगले त्यांचे स्वप्न पूर्ण व्हावे अशी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो